दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
तुम्हाला आम्हाला कोरे चेक दाखवायची काय करायचं? जे चेक जे चेक सोडले ते चेक तुम्ही मागा ना. तुम्ही कोरे चेक मागा संबंध येतो कुठं?
नाही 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 आम्हाला
तुम्हाला कोरे चेक मागायचा संबंध येतो कुठं?
संबंध येतो म्हणजे आमची ग्रामपंचायत आहे म्हणून आम्ही मागतोय.
मग ग्रामपंचायत बीडीओ करता तक्रार दाखवित नाही.
आम्ही का वैयक्तिक चेकबुक नाही मागितलं घरचं कोणाचं.
आहे ते विषय
राहुरी तालुक्यातील राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या शिलेगाव ग्रामपंचायतीची मंगळवारी ग्रामसभा पार पडली. तर ही ग्रामसभा चांगलीच वादळी झाली. यावेळी ग्रामसेविका सविता बाचकर यांनी सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली ग्रामसभा आटोपते घेतल्याचा आरोप ग्रामस्थ सुदर्शन म्हसे यांनी केलाय. तर दलित वस्ती निधी आणि ग्रामपंचायतीच्या खर्चावरूनही उपस्थितांनी अनेक प्रश्न विचारले.
दबावपोटी लगेच ग्रामसेविका मॅडम लगेच हे संपवताय, असा कोणता नियम आला ग्रामसभेसाठी?
पंधरा ऑगस्टला कोरम अभावी तहकूब झालेली ग्रामसभा एकोणावीस ऑगस्टला पुन्हा आयोजित केली गेली. यावेळी ग्रामसेविका सविता सुरेश बाचकर, सरपंच बेबीताई बर्डे, उपसरपंच डॉक्टर पांडुरंग म्हसे, सदस्य आणि ग्रामस्थांची हजेरी होती. ग्रामस्थ सुदर्शन म्हसे, रमेश म्हसे आणि दिलीप वणे यांनी ग्रामसेविका बाचकर यांच्याकडे दलित वस्ती निधी आणि ग्रामपंचायतीच्या खर्चाचा हिशोब मागितला. याचवेळी सुदर्शन म्हसे यांनी ग्रामसेविका बाचकर आणि उपसरपंच म्हसे यांच्यावर गंभीर आरोप केला. त्यांनी सरपंच बेबीताई बर्डे यांच्या कोऱ्या चेकबुकवर सह्या घेऊन ठेवल्या असून ते चेकबुक दाखवण्याची मागणी केली. मात्र ग्रामसेविका आणि उपसरपंचांनी ही मागणी फेटाळून लावली. ग्रामसभेत पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचा आराखडा बदलण्यावरूनही प्रश्न विचारला गेला. यावर उपसरपंच म्हसे यांनी याबाबतची माहिती किंवा तक्रार तुम्ही राहुरीच्या बीडीओंकडे करा, असं सुदर्शन म्हसे, रमेश म्हसे आणि दिलीप वणे यांना सांगितलं. यावर दिलीप वणे यांनी सरपंचांच्या आड दुसरंच कुणीतरी ग्रामपंचायतीचा कारभार चालवत असल्याचा आरोप करत सरपंच गावात राहणारा असावा अशी मागणी केली आहे.
नाही उल्लेख इथंच केलाय. जनरली आपण चार रस्ते घेतले, एवढ्या रस्ते केलेला, इकडे केलेला आहे. म्हणजे मोठा खर्च मागासवर्गीय तो आमच्या वैयक्तिक रस्ता तुम्ही काढूच नका. आम्ही आमच्या वस्तीचा खर्च पदर केलेला आहे.
मी राजीनामा द्यायला तयार आहे. तुमच्या गावचा सरपंच तुमच्या गावचाच पाहिजे, कारण परगावचा सरपंच
तुमची व्यथा सांगा, तुम्हाला गेले दोन वर्ष काय त्रास झाला तो सांगा आता.
गावचा सरपंच असला का गावात राहून त्याला गावाचा कारभार पाहता येतो, प्रत्येक कार्यक्रमात सहभाग घेता येतो, आणि बाहेरचा असला तर त्याला येता येत नाही, जाता येत नाही.
आमच्या करपरा वस्तीवर एक पाण्याची टाकी व्हावं अशी आमची इच्छा आहे.
पिण्याच्या पाण्याची अडचण आहे,
अडचण आहे आणि आम्हाला दिसाड पाणी येते.
दोन तीन दिवसा मिळून पाणी येत आहे आम्हाला.
तो एक मुद्दा महत्वाचा आहे रस्त्याचा.
हीच आमची दिलगिरीची थोडीशी आम्ही व्यक्त करतोय त्या बाबतीत.
रस्त्याचा एक विषय.
आणि रस्ता आमचा मंजूर व्हावा, रस्ता खूप खड्डे आणि पाणी आहे.
शिलेगाव ते कारपरावाडी.
शिलेगाव ते कारपरा वस्ती आज तेहतीस फुटाचा रस्ता होऊन दोन्ही बाजूनी झाडं लावण्यात यावं.
तर ग्रामसभेत खूप विषय होते, पण मान्य उपसरपंच यांच्या दबावाखातीर मान्य ग्रामसेविका यांनी सभा विषय घेण्याच्या आधीच तहकूब केली. फक्त जमा खर्चाचे वगैरे बिलं मागितले याच्या रागापोटी उपसरपंच यांनी हिशोब दाखवण्याचा काय असेल, त्यांचा काही मुद्दा असेल, हिशोब दाखवायचा नव्हता किंवा हिशोबात काही अफरातफर असेल, या मुद्द्यांनी त्यांनी ग्रामसभा तहकूब करून टाकली. यात मला असा अंदाज आहे का ह्या ग्रामपंचायतच्या हिशोबात भरपूर मोठा घोटाळा असू शकतो. त्यानंतर आम्ही आमची अशी विनंती आहे की सरपंच ज्या ग्रामपंचायतच्या आहे त्या गावात उपस्थितच राहत नाही. दहा दहा महिन्याच्या रजिस्टरवर, त्यांच्या वर्षाच्या रजिस्टरवर सह्या नाही येत. गेल्या मासिक मिटिंगच्या माहितीच्या अध्यक्षात आम्ही ते मिळवलं, त्यात त्यांच्या सह्याच नाही, परंतु त्यांच्या नावाने चेक वाटतात. चेकबुकवर उपसरपंच त्यांच्या खोट्या सह्या हाणतात का त्यांच्या सह्या आधीच घेऊन ठेवल्या आहे हेही सांगता येत नाही. मग त्यात उपसरपंच यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केलेला असे दिसून येत आहे.
काय मागणी राहील?
आम्हाला आमची बीडीओकडे मी बऱ्याच वेळा अर्ज केला, पण बीडीओ साहेब सुद्धा यांच्या कशा दबावपटी येतात का काय येतात, पण बीडीओ साहेब आमच्या अर्जाला फक्त ग्रामपंचायत लेटर हेड जोडून उत्तर देतात. स्वतःच्या लेटर हेडवर किंवा स्वतः काहीतरी मी चौकशी केली असा कोणताही उत्तर देत नाही. बीडीओ साहेबांचे मी गेल्या ते तीन वेळेस अर्ज टाकले बीडीओ साहेबांकडे का चौकशी व्हावी, मासिक सभेत सह्या नाही आहेत, पण बीडीओ साहेब फक्त ग्रामसभेच्या याच्यावर म्हणजे ग्रामपंचायतच्या लेटर हेड ग्रामसेविका जे लिहून देतात त्या तेच उत्तर जोडून आपले सरकार पोर्टल मार्फत आम्हाला देत आहे. म्हणजे या अर्थ बीडीओ साहेब सुद्धा या घोटाळ्यामध्ये हे आहेत, समाविष्ट आहेत असा आमचा अंदाज आहे. नाहीतर नसतील तर बीडीओ साहेबांनी याची चौकशी करावी आणि आम्ही जे तक्रारी केल्या आहेत त्याचे आम्हाला उत्तर द्यावे.
ग्रामसभा पूर्ण झाली होती, सगळे विषय झालेले ग्रामसभेचे जेवढे अजेंड्यावर होते तेवढे, आणि अध्यक्षाच्या परवानगीने ग्रामसभा संपलेली.
ग्रामस्थांनी आरोप केला आहे की सरपंचाच्या सह्या घेऊन ठेवल्यात किंवा उपसरपंचांनी डुप्लिकेट सह्या मारल्यात चेकबुकवरती. तुम्हाला दाखवलं
तुम्ही सरपंचची बाईट घ्या ना, त्यांनी असं त्यांना कोणतंच असं नाही का, म्हणजे त्यांना जर मंजूर नसलं तर मग आहे.
नाही. चेकबुक तुमच्या ताब्यात असतं का त्यांच्या ताब्यात असतं?
चेकबुक आमच्याच ताब्यात असतं, असं कोणतं नाही.
त्यावरती तुम्ही पूर्वी सह्या घेऊन ठेवलेल्या आहेत ना कोऱ्या चेकवर?
नाही नाही असे कोणते नाही. त्यांच्या अर्जानुसार त्यांनी मागणी केलेली आहे, त्यांच्या अर्जानुसार त्यांना सगळं दप्तर काय मागणी केलेली सगळं भेटून जाईल.
त्यांनी आजची सभा तुम्ही आटोपती घेतली.
नाही आटोपती नाही, विषय सगळे झालेले आहे ना, अध्यक्षाच्या परवानगीने सभा संपली.
ग्रामस्थांच्या प्रश्नांवर समाधानकारक उत्तर न देताच ग्रामसेविकेनं सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली अचानक ग्रामसभा गुंडाळल्याचा आरोप सुदर्शन म्हसे यांनी केलाय. याबाबत ते लवकरच वरिष्ठ कार्यालयाकडे तक्रार दाखल करणार असल्याचंही सांगितलं गेलंय. आता ग्रामस्थांच्या तक्रारींवर वरिष्ठ काय निर्णय घेतात याकडे शिलेगाव येथील ग्रामस्थांचं लक्ष लागून राहिलंय.
सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Madam जातो मी मुद्दे राहिले तर मुद्दे राहिले तर व्हिडिओ करता तक्रार करा.
संपली नाही मॅडम, आमचे मुद्दे राहिलेले आहेत. मॅडम, आमचे मुद्दे राहिलेले आहेत. मॅडम तुम्ही खाली बसा, सरपंच मॅडम तुम्ही खाली बसा.
मॅडम सभा घ्या म्हणून मुलगी आजारी आहे, जातो.
हे रजिस्टर घेऊन घरी ना आपण आपले नाव द्यायचे राहिले कृषी विभागाच्या योजनेसाठी, सगळ्या योजनांचं हे राहिलंय. तुम्ही अशी कशी ग्रामसभा संपू शकता? काय कारण देत नाही ना तुम्ही. उपसरपंच यांच्या दबावापोटी लगेच ग्रामसेविका मॅडम लगेच हे संपवताय. असा कोणता नियम आला ग्रामसभेसाठी?
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.